नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण रसरशीत बुंदी बघणार आहोत. गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी ही बुंदी तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आज आपण खारी बुंदी देखील बघणार आहोत. दोन्ही पण रेसिपी अतिशय सोप्या आहेत, झटपट बनवून तयार होणारे आहेत. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सुरुवात करूयात. तर इथे एका मिक्सिंग बोलमध्ये एक कप साधारण बारीक बेसन मी घेतेय. एक कप बेसन घेतलेलं आहे. एक कप बेसन आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची किंवा येलो फूड कलर तुम्ही वापरू शकता. मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचे. तर सुरुवातीला मी एक कप भरूनच पाणी घेतेय, पण यामधलं थोडं थोडं करत पाणी आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे बेसनामध्ये. अजिबातही भस्कन जास्तीचं पाणी घालायचं नाही, नाहीतर मग बेस बेसनाच्या खूप जास्ती गुठळ्या होतात आणि मोडायला त्रास होतो. म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने गुठळ्या मोडत मोडत ही प्रोसेस करायची. बघू शकाल अजिबातही बेसनाच्या इथे कुठेही गुठळ्या तयार झालेल्या नाहीयेत. थोडं थोडं बघू शकाल इथे मी अगदी थोडं पाणी घालतीये आणि छान असं हे मस्त व्यवस्थित फेटून फेटून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि बघायला गेलं तर बघू शकाल एक एक ड्रॉप म्हणजे आपले बुंदी सरसरीत सरसर सरसर अशी खाली पडतीये, म्हणजे हे बॅटर व्यवस्थित तयार झाले. एक कप बेसन होतं तर इथे मला पाऊण कप पाणी लागलेलं आहे. अगदी परफेक्ट हे मेजरमेंट आहे. हे बघा अशा पद्धतीचं हे बॅटर तुमचं झालं पाहिजे. रनी कन्सिस्टन्सी आहे, पण पटापट पटापट ह्याचे ड्रॉप्स खाली पडतायत. आता अशा पद्धतीने छान असं पाच मिनिटं खलवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये कोणताही सोडा घालण्याची तुम्हाला आवश्यकता पडणार नाही. आणि बघू शकाल यावरती असे बबल्स आले पाहिजेत, म्हणजेच तुमचं मिश्रण व्यवस्थित फ्लफी झालेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवूयात. पंधरा ते वीस मिनिटं बॅटर रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता बुंदी तळायला घेऊयात. तर गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. एक ड्रॉप घालून बघायचा, पटकन बाउन्स होऊन वरती येतोय, म्हणजेच तेल छान गरम झालेलं आहे. आता इथे मी तुम्हाला वेगवेगळ्या ट्रिक्स दाखवणार आहे. तर अशी खिसणी सगळ्यांच्याच घरी असते, तर या खिसणीचा वापर करून आज आपण इथे बुंदी पाडून घेणार आहोत सुरुवातीला. तर साधारण एक फुटावरती ही खिसणी आपल्याला वरती धरायची आणि थोडं थोडं बॅटर असं गोल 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 फिरवत यावरती घालायचं. बघू शकाल इझिली छान अशी गोल गरगरीत बुंदी इथे खाली पडतीये. मस्त. एक फुटाचं अंतर गरजेचं आहे तेलामध्ये आणि जे तुम्ही यंत्र वापरणार आहात त्यामध्ये. बघू शकाल छान अशी गोल गरगरीत बुंदी इथे पडलेली आहे. आता मिनिटभरच फक्त तळून घ्यायची आणि लगोलग ही काढून घ्यायची. हे बघा, खूप जास्ती क्रिस्पी देखील आपल्याला ही बुंदी खूप करायची नाही.
हे बघा, अशा पद्धतीने छान अशी मोत्यासारखी गोल गरगरीत बुंदी इथे आपली पडून तयार आहे. आता खिसणीच्या साहाय्याने तुम्हाला मी बुंदी तयार करून दाखवली. आता अशा पद्धतीने आपण दुधावरती झाकण ठेवण्यासाठी अशी जाळी वापरतो की नाही, तर ही जाळी वापरून सुद्धा तुम्ही बुंदी इझिली पाडू शकता. हे बघा, थोडं थोडं गोल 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 फिरवत हे बॅटर या चाळणीवरती घालून घ्यायचं. बघू शकाल छान अशी मस्त गोल गरगरीत ह्याच्यामधून सुद्धा छान व्यवस्थित बुंदी खाली पडतीये. आणि बुंदी तळताना नेहमी आपल्याला हाय हीटवरच बुंदी तळून घ्यायची आहे. बघू शकाल छान अशी मस्त गोल गरगरीत बुंदी इथे पडून तयार होतीये. थोडंसं बॅटर असं हलवून घ्यायचं म्हणजे बुंदी इझिली खाली पडते. हे बघा, अशा पद्धतीने अगदी सोपी ट्रिक आहे ही सुद्धा. अगदीच तुम्ही अशा पद्धतीने ही बुंदी पाडून घेऊ शकता. बघू शकाल छान अशी गोल गरगरीत बुंदी आपली इथे पाडून तयार झालेली आहे. मस्त. आता मिनिटभरच फक्त फ्राय करून घ्यायची आणि लगोलग लगेचच टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. बघू शकाल ही सुद्धा बुंदी आपली छान अशी गोल गरगरीत बनवून तयार झालेली आहे. मस्त छान अशी मोत्यासारखी झालेली आहे. आता तिसरी पद्धत ती म्हणजे झाऱ्या. हा झाऱ्या प्रत्येकाच्या घरात असतोच असतो, म्हणून यावरती आता थोडं थोडं बॅटर घालायचं, गोल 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 फिरवायचं. बघू शकाल झाऱ्याने इझिली ही बुंदी खाली पडतीये. अजिबातही तुम्हाला झटका देण्याची गरज नाहीये, टॅप करण्याची अजिबातही गरज नाही, इझिली खाली बुंदी पडतीये. बघू शकाल इथे तुम्ही. मस्त अशाच पद्धतीचं हे बॅटर तुमचं झालं पाहिजे, म्हणजे पटापट खाली बुंदी पड पाडण्यास मदत होते. एक कप बेसन आणि थ्री फोर्थ कप म्हणजे पाऊण कप पाणी अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. बघू शकाल किती छान ही बुंदी ब-, बनवून इथे तयार झालेली आहे. मस्त. आता एक मिनिटभर परत आपण फ्राय करून घ्यायची आणि लगोलग टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. बघू शकाल छान अशी गोल गरगरीत ही पण बुंदी पाडून तयार झाली. मस्त, वा जबरदस्त. आता नेहमी एक लक्षात ठेवा, कोणतंही यंत्र वापरणार असाल तर सुरुवातीला जेव्हा आपण बुंदी पाडून घेतो नंतर जे बॅटर उरलेलं असतं ते अशा स्वच्छ कपड्याने एकतर पुसून घ्या किंवा हा झाऱ्या संपूर्णपणे स्वच्छ धुवून घ्या आणि नंतरच मग दुसरी बॅच तळायला घ्या किंवा दुसरी बुंदी तळायला घ्या, जेणेकरून बुंदी छान व्यवस्थित पुढची जी बॅच आपण तळणार आहोत गोल गरगरीत तयार होते. म्हणून ही स्टेप अजिबातही स्किप करू नका. हे बघा अशा पद्धतीने परत गोल गोल फिरवत बॅटर घालून घेतलं झाऱ्यावरती आणि इझिली ही बुंदी छान अशी गोल गरगरीत खाली पाडून तयार होतीये, बनवून तयार होतीये. मस्त.
इथे सांगितलेल्या सर्व ट्रिक्स लक्षात ठेवा आणि ह्याच्यातलं कोणतंही यंत्राचा तुम्ही वापर करू शकता. तर ही सुद्धा बुंदी छान अशी पाडून तयार केलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही सर्व बुंदी बनवून तयार केलेली आहे आणि किती छान मोत्यासारखी गोल गरगरीत ही बुंदी बनवून तयार झाली. मस्त दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे, अतिशय सुंदर होते. जरूर अशा पद्धतीने ही बुंदी तुम्ही करून बघा. आता आपण पाकातली बुंदी करून घेऊयात. तर रसरशीत बुंदी तयार करण्यासाठी जेवढं बेसन घेतलं तेवढीच साखर, म्हणजे एक कप बेसन एक कप साखर आणि या साखरेमध्ये एक कपच आपल्याला पाणी घालायचंय. हे बघा, एक कप साखर आणि एक कपच पाणी घालायचं आणि त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे घालून झालं की यामध्ये दहा ते बारा केशरच्या काड्या घालून घेऊयात, त्यांनी स्वाद अतिशय सुंदर येतो. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि साखर संपूर्णपणे हाय हीटवरती विरघळवून घेऊयात. बघू शकाल साखर संपूर्ण विरघळलेली आहे. आता आपण पाकाची कन्सिस्टन्सी चेक करूयात. थोडंसं बोटावरती मिश्रण घ्यायचं आणि बघू शकाल हे थोडंसं असं तेलासारखं हे मिश्रण तयार झाले. ही कन्सिस्टन्सी आपल्याला नकोय, ह्याच्या पुढची आपल्याला स्टेज इथे बनवून तयार करायची आहे. आता दुसरी स्टेज म्हणजे थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हातावरती बघू शकाल तार बनत नाहीये पण हे मिश्रण चिकट आहे. बघू शकाल तार जरी होत असेल तर तार होतीये तुटतीये होतीये तुटतीये, म्हणजेच ही कन्सिस्टन्सी पर परफेक्ट आहे. हे बघा अशा पद्धतीने आता हा पाक तयार करून घेतला. त्यानंतर आता ही अर्धी बुंदी यामध्ये घालून घेऊयात. अर्धी बुंदी आपण खारी बुंदी किंवा तिखट बुंदी तयार करण्यासाठी वापरणार आहोत. तर अर्धी बुंदी यामध्ये मी घालून घेतली. मिक्स करून घेऊयात आणि फक्त हे मिनिटभरच आपल्याला या पाकामध्ये थोडंसं शिजवून घ्यायचंय. फक्त मिनिटभर, त्याच्यापेक्षा जास्ती शिजवायची गरज नाही. आता हे शिजतानाच यामध्ये दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचंय. बुंदी जरी आपण तेलात तळलेली असली तरीसुद्धा असं वरतून तूप घातल्यानंतर ही बुंदी तुपात तळलेली आहे असाच स्वाद उतरतो. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता गॅस संपूर्णपणे बंद करायचा. आता एक तर इथे तुम्ही टरबुजाच्या बिया वापरू शकता, खरबुजाच्या बिया वापरू शकता, पण इथे आज मी काजू वापरतीये. काजू असे लांब लांब बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे मिक्स करून घेऊयात. काजू घातले, झाकण ठेवायचं आणि अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. अर्धा तास झालेला आहे. बुंदी आता पाकामध्ये छान मुरलेली आहे. बघू शकाल बुंदीने संपूर्ण पाक ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे आणि छान अशी रसरशीत इथे आपली ही बुंदी बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे आणि एक एक दाणा बुंदीचा असा वेगळा वेगळा छान रसरशीत झालेला आहे. जरूर गणपती येत आहेत, गणपतीसाठी नैवेद्यासाठी ही बुंदी आवर्जून तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
आता पाकातली किंवा रसरशीत बुंदी बनवून तयार झाली. त्यातली अर्धी बुंदी आपण खारी बुंदीसाठी वापरणार आहोत. त्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. तर इथे एक चमचाभर काश्मीरी रेड चिली पावडर, काळं मीठ, साधं मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. हे सर्व मसाले एकजीव करूयात आणि ही जी उरलेली बुंदी आहे अर्धी ठेवलेली त्यामध्ये हा मसाला संपूर्ण घालून घ्यायचा. अतिशय सुंदर चटपटीत आंबट गोड तिखट अशी छान चव लागते या बुंदीची सुद्धा. मस्त हा मसाला घालून घेतला की हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि छान असा हा मसाला या बुंदीला लावून घ्यायचा, टॉस करून घ्यायचं. मस्त अशी चटकदार आपली इथे खारी बुंदी देखील बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. तर इथे आपल्या दोन्ही सुद्धा बुंदी बनवून तयार झालेली आहेत. एक आहे आपली रसरशीत छान बुंदी आणि दुसरी आहे खारी बुंदी. जरूर ह्या गणपतीला तुम्ही ह्या बुंदी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट दिलेलं आहे, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.